सोलापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आमदार अपात्रतेचा निकाल शिंदे गटाकडून लागताच शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पेढे वाटून फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोलबापू शिंदे, दिलीपभाऊ कोल्हे, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलेला आहे, शिवसेना शिंदे गटाची असं सांगितलेलं आहे, परंतु 16 आमदार पण पात्र आणि उद्धव ठाकरे गटाचे पण आमदार पात्र असा निकाल दिलेला आहे. तर ठाकरे
खऱ्या अर्थानं आज सत्याचा विजय झालेला आहे. शिवसेना कुणाची आहे हे एकदा नाही तर दुसऱ्यांदा हे परत एकदा अधिकृत झालेलं आहे की एकदा पक्ष इलेक्शन कमिशनरने सांगितलं होतं की शिवसेना कुणाची आहे आणि आज नार्वेकरांनी पण सांगितले की शिवसेना पक्ष कुणाचा आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचीच शिवसेना आहे. आदरणीय एकनाथजी शिंदेबाई ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक मोठं नेतृत्व आणि काम करतायत, सर्वसामान्य शिवसैनिकाला घेऊन जाण्याची भूमिका आणि आज जे घेऊन असताना जो सत्याचा विजय आज झाला असं समजतो. जे 16 आमदार आमचे अपात्र नव्हतेच, फक्त त्यांना आज खऱ्या अर्थानं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आज त्यांना प्राप्त झालेला आहे.
नाही, असं देखील म्हटलं जात आहे की हा निकाल जे आहे मॅनेज आहे, कालच त्यांचं ठरलं होतं असं देखील म्हटलं जात आहे. ठाकरे गटाने पण आरोप केलेला आहे गंभीर.
ठाकरे गटाकडून रडायचं सोडून दुसरं कामच नाही. गेले कित्येक दिवस त्यांच्या बाजूने निकाल लागला तर अजूनही न्याय व्यवस्था जिवंत आहे असं म्हणायचं आणि त्यांच्या विरोधात गेला तर न्याय व्यवस्था विकली गेली आहे म्हणायचं. हाच धंदा उद्यापासून 4 दिवस टीव्हीवर तुमच्या कॅमेऱ्यासमोर येऊन भोकणारे बरेचसे जण असणार आहेत आणि हीच भाषा वापरणार आहेत की निकाल मॅनेज झालेला आहे. म्हणजे तुमच्या विरोधात कुठलीही गोष्ट झाली की तुम्ही मॅनेज झालं म्हणायचं आणि तुमच्या मनासारखं नाही झालं की भुकत बसायचं. ही भूमिका आज महाराष्ट्रातल्या जनता पण कंटाळली या सगळ्या गोष्टीला आणि आज खऱ्या अर्थानं सत्याचा विजय झालाय. ह्याच्यावर शिक्कामोर्तब जे व्हायला पाहिजे होता त्याला जरा उशीर झाला असं म्हणतो. खऱ्या अर्थानं हा निकाल आधीच द्यायला पाहिजे होता, पण उशीर झाला, पण चांगला निकाल आला असं आम्ही अपेक्षित करतो.
भविष्यात कसं
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की आता हा निकाल तर आम्हाला मान्यच नाहीये, पण आता आम्ही सुप्रीम कोर्टात जातोय. काय वाटतं, सुप्रीम कोर्टाचा काय निकाल आहे?
सुप्रीम कोर्टात जावा, त्याच्या पलीकडे कुठे जावा, जनतेच्या दरबारात पहिल्यांदा जावा. जनतेच्या दरबारात खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना लोकांनी मुख्यमंत्री म्हणून मान्य केलंय, पक्षप्रमुख म्हणून शिवसैनिकांनी त्यांना नेता मानलेला आहे. बाळासाहेबांनंतर जर खऱ्या अर्थानं लोक शिवसैनिक कुणावर प्रेम करत असतील आपण बघतोय तर एक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर करतात. ज्या पद्धतीची त्यांनी एक कट्टर अशी भूमिका घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद सुद्धा त्यांनाच असणार आहे.
भविष्यात शिंदे गटाची वाटचाल कशी असणार? म्हणजे
भविष्यात काय, आता 40 आमदार आहेत, ते 80 आमदार नक्की महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. सगळ्या गोष्टी आम्हाला जशा पाहिजे त्या पद्धतीनं होत असल्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये 40चे 80 नक्की शिवसेनेचे होतील.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.